नमस्कार. आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व व्ह्युअर्सला हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासोबत शिंदे सर आहेत. शिंदे सर, आज आंबेजोगाईत दरवर्षीप्रमाणे आंबेडकर जयंती उत्साहात साजरी झालेली आहे. आपणही दरवर्षी कार्यक्रम करतात. कांबळे साहेब मेडिकलचे जे आहेत पत्रकार, त्यांच्याबरोबर आपला ग्रुप आहे. तर आज आपण जी आंबेडकर जयंती साजरी केली सकाळी आणि अजूनही कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर घटनेच्या बाबतीत डॉक्टर साहेबांनी जे कार्य केलेले आहे आपल्या आंबेडकर साहेबांनी भारतासाठी, त्या बाबतीत सांगावं.
नाही, घटनेबद्दल कसं आहे, घटनेबद्दल जर सांगायचं म्हणलं तर घटनेला कुठं सुद्धा कोणतंही सरकार असो, आपल्या सरकारशी देणं घेणं नाही. डॉक्टर आंबेडकर साहेबांच्या घटनेला कुठं सुद्धा धक्का लागू नये. जर धक्का लागला तर चवदार तळ्यासारखा सर्व जनतेनं सत्याग्रह करावा मी ह्या मतात आहे. त्याच्यासाठी लढा द्यावा. चवदार तळ्याचा जसा लढा दिला ना, त्याप्रमाणे लढा द्यावा ह्याच्यासाठी, जर घटनेला काही बाधा येत असेल तर.
अच्छा, आणि आज आपण कार्यक्रम जे केले ते कसे केले आणि अजून आपले कार्यक्रम?
कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम जसे व्यवस्थित होतात तसं व्यवस्थित झालेच. कुठं कुणाला गालबोट नाही, काय नाही. कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे एकदम व्यवस्थित. घटनेबद्दल कुणी काही समजा कुठं काही काही झालं बी असेल कुठली घटना, अंबाजोगाई ही शहरी शांततेचं शहर आहे, इथं कुठल्याही प्रकारची कसली घटना घडली नाही. शांततेत सर्व जाती धर्माचे लोक मिळून आंबेडकर जयंती साजरी करतात.
धन्यवाद सर.